प्रेक्षक नमस्कार. आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षांपासून एक चर्चेत असलेला चित्रपट जो काही कारणास्तव रिलीज होऊ शकला नाही, मात्र आता गणेशोत्सवानिमित्त आपण पाहतोय या सप्टेंबर महिन्यात 19 तारखेला तो चित्रपट संपूर्ण राज्यभरात प्रदर्शित होणार आहे. कुर्ला टू वेंगुर्ला असं त्या चित्रपटाचं नाव आहे आणि आज आपल्यासोबत स्वतः या चित्रपटातील कलाकार स्वानंदी टिकेकर आहे. तिने नुकतेच आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या कार्यालयातील बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे, तिच्या हस्ते आरती देखील झालेली. स्वानंदी, आज खरं तर तुझं पिंपरी चिंचवड शहरात स्वागत आहे, आपला आवाजमध्ये तुझं स्वागत आहे. आपण पाहतोय आपला जो चित्रपट होता कोविडच्या आधीपासून खरं तर त्याचं शूटिंग सुरू होतं, जवळजवळ मला वाटतंय 5 एक वर्ष आले चित्रपटाचं आपलं शूटिंग सुरू आहे आणि एक आगळा वेगळा कॉन्सेप्ट घेऊन आपण प्रेक्षकांसमोर येतोय. खरं तर मराठी सिनेसृष्टीमध्ये अनेक चित्रपट आहेत, मात्र तुम्ही अनेक वर्ष झालं या चित्रपटामागे मेहनत घेत आहे. खरं तर आता 19 तारखेला आपला चित्रपट रिलीज होत आहे, काय सांगशील, काय प्रेक्षकांना आव्हान करशील?
सगळ्यात पहिली गोष्ट मी सांगेन, मी तुम्हाला खात्री देते की कुर्ला टू वेंगुर्ला ही फिल्म व्हिज्युअली इतकी सुंदर दिसते, इतकी सुंदर दिसणारी फिल्म गेल्या काही वर्षात मी तरी पाहिलेली नाहीये. कारण आपलं कोकण, वेंगुर्ला हा सगळा परिसर इतका सुंदर दिसलाय. पूर्वी मला आठवत आहे की आपण जेव्हा हिंदी पिक्चर बघायचो का, कारण आपल्याला त्यानिमित्ताने परदेश बघता येईल, स्वित्झर्लंडमध्ये शूट करायचे, वेगवेगळ्या लोकेशन्सला शूट करायचे. पण पहिल्यांदा कुर्ला टू वेंगुर्ला बघितल्यावर मला असं वाटलं, अरे आपला महाराष्ट्र, आपलं कोकण इतकं सुंदर आहे, ते आपण कधी असं पाहिलेलंच नाहीये का? ते इतकं सुंदर दिसतंय, डोळ्यांना हिरवं बघून हिरवगार वाटणं म्हणजे काय, हे कुर्ला टू वेंगुर्ला बघून सगळ्यात पहिलं इम्प्रेशन माझं आहे. त्याच्या पुढे जाऊन मी हे सांगेन की ह्या फिल्मचा जो विषय आहे तो इतका महत्त्वाचा विषय. मला जेव्हा ह्यांनी फिल्म नरेट करायला आले होते 5 वर्षांपूर्वी, तेव्हा सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की आपण सगळ्यांनी ना एक ग्रह बनवून घेतलाय की शहर म्हणजे प्रगती आणि गाव म्हणजे अधोगती, असं आपण उगाच मनात एक आपल्या ग्रह बनवून ठेवलाय. पण तसं नाहीये. तुम्ही पारखून बघणं गरजेचं आहे की तुम्हाला काय योग्य वाटतंय. तुम्हाला जर गावाची ओढ आहे तर तुमचं भलं हे गावाकडे गेल्यावरच होणार आहे. जबरदस्तीने मुंबईत काहीतरी प्रगती आहे किंवा शहरात काहीतरी प्रगती आहे, ह्या बबलमध्ये राहून काही नाही होणार. कारण आता अनेक जण, माझ्याच ओळखीचे अनेक जण आहेत जे कलाकार मंडळी सुद्धा आहेत, जे शहरात काम करतात, पण त्यांनी त्यांच्या त्यांच्या गावाला त्यांची घरं केलेली आहेत आणि त्यांना असं वाटतं की त्यांना त्यांचं मी पण हे त्या गावच्या घरीच मिळतं. आपले रूट्स कुठे आहेत हे शोधणं गरजेचं आहे आणि हा इतका सुंदर विचार सांगणारी ही फिल्म आहे कुर्ला टू वेंगुर्ला. त्यामुळे प्रत्येक माणसाने ही फिल्म पाहिलीच पाहिजे.
खरं तर कुर्ल्याचा विषय निघालाच आहे. मुंबईत राहणारे जेवढे लोक आहे, म्हणजे जवळजवळ त्याच्यातले 50% अधिक जे आहे ते कोकणातलेच लोक आहेत. वेंगुर्ला असेल, सिंधुदुर्ग, म्हणजे सर्वच कोकणातील पट्ट्यातील लोक त्या ठिकाणी राहतात. आणि चित्रपटाचं नावच आहे कुर्ला टू वेंगुर्ला. आपण पाहतो या संपूर्ण चित्रपटामध्ये कुठेतरी जे मुंबईकर आहेत, जे कुर्ल्यात राहणारे जे नागरिक आहेत, त्यांची कुठेतरी नाळ जी आहे ती कोकणाशी जोडली गेलेली. त्याच पद्धतीचा आता नुकताच टीजर देखील प्रदर्शित झालेला आहे आणि आपण त्या टीजरमध्ये देखील पाहिलेलं आहे की कशा पद्धतीने जो संपूर्ण प्रवास आहे. आता आपण पाहतोय, जसं आपण टीजरमध्ये पाहिलं असेल, लग्नामध्ये कुठेतरी अडचणी ज्या नव्या पिढीमध्ये येतात, त्याचं कुठेतरी सादरीकरण या चित्रपटाच्या माध्यमातून होतंय. खरं तर मोठी स्टारकास्ट आहे, वीणा जामकर आहेत, वैभव मांगले देखील आहेत. काय सांगशील एकंदरीत, तुम्ही आता आता सगळ्यांनाच हे माहिती आहे की कोविडमध्ये काही काळ शूटिंग थांबलं होतं, मात्र पुन्हा एकदा जोमाने तुम्ही शूटिंगला सुरुवात केली. कसा हा सगळा प्रवास राहिला, काय सांगशील त्याबद्दल?
मी जसं म्हटलं ना, आपला आवाजचं काम हे फक्त काम नसून त्यात प्रेम, मन, जीव हे ओतून ओतून काम होतं. तसंच आमचे विजय कलमकर, आमचे राहुलजी पण इथे बसलेत, अमरजीत आमले सर आणि स्पंदनची संपूर्ण टीम, मला वाटतं इतक्या प्रेमाने केलेला आणि इतकं जीव ओतून केलेला हा चित्रपट आहे की आम्ही जेव्हा काम करत होतो ना, तेव्हा आम्हाला वाटतच नव्हतं आम्ही काम करतोय. तर हे जेव्हा फिल्म नरेट करायला आले तेव्हाच विषय वाचून मला असं झालं, इतका सुंदर विषय आहे, मला या चित्रपटाचा भाग व्हायचा आहे. बरं, ज्या पद्धतीने यांनी शूटिंग केलं, राहुल, सांगू का खरं खरं?
Yes.
हा. <laughs> म्हणजे राहुल त्याच्या कामात इतका चोख आहे की सुरुवातीला मला वाटलं, हा एवढा शिष्ट माणूस काय आपल्याशी असा एवढा शिष्टपणे कशाला बोलतोय, आपण पण याच्याशी शिष्टपणेच वागूया, असं पहिल्या इम्प्रेशन मध्ये मला वाटलं. हा. नंतर नंतर आमची एवढी मैत्री झाली, काय राहुल, की मी राहुलला असं म्हटलं, राहुल, माझं शूटिंग संपलंय रे, पण प्लीज मला थांबू दे ना अजून 2-4 दिवस. मग तो म्हणाला, ठीक आहे, एक दिवसानंतरचं तुमचं ट्रेनचं तिकीट करतो. तर अक्षरशः ना घरी घरोबा असल्यासारखं आणि प्रोफेशनली, मी घरोबा घरोबा म्हणते याचा अर्थ असा नाही की प्रोफेशनली काम नाही झालं. ते सगळे प्रोफेशनली इतके इतके सॉर्टेड लोक आहेत. शेड्यूल म्हणजे शेड्यूल, त्या शेड्यूलमध्येच काम होणार. इतके वाजता शूटिंग संपलं तर इतके वाजताच संपणार. आणि ही क्लॅरिटी कॅप्टन ऑफ the शिपला, म्हणजे आमच्या दिग्दर्शकाला जास्त असली पाहिजे, कारण एवढा मोठा लोकांचा समूह सांभाळायचा ही काही सोपी गोष्ट नाहीये. अरे, मी किती बोलू ह्या सगळ्या टीम बद्दल. खूपच खूपच सुंदर, खूपच सुंदर.
खरं तर संपूर्ण टीमनी जीव ओतून ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये काम केलेलं आहे. आणि वेंगुर्ला म्हटलं की कोकण आलंच आणि कोकणातील लोकांबद्दल महाराष्ट्रातील नागरिकांना एक वेगळं आकर्षण आहे, एक वेगळा आदर आहे. कारण कोकणात गेलो की आपल्याला वाटत नाही की आपण कुठे बाहेर गेलो, ते आपल्याला सामावून घेतात. तुम्ही तिकडे जवळपास चित्रपटाचं जास्त शूटिंग त्या ठिकाणी झालेलं आहे. काय, कशी आहेत कोकणातली लोक, कशा पद्धतीने तुम्हाला तुमचा आदर करतात ते लोक, कशा पद्धतीने तुम्हाला सामावून घेतलेलं आहे, शूटिंग तुमचं तिकडे झालेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सांगतेच आता. आम्ही वेंगुर्ल्याला एका व्हर्जिन कोकोनट ऑइलच्या फॅक्टरीत काम करत होतो. महाजन नावांची ती फॅक्टरी होती, हो ना रे? तर ते होते तिकडे त्या फॅक्टरीत. मग आम्ही शूटिंगच्या मध्ये मध्ये त्यांच्याशी गप्पा मारायचे मी, काय महाजन काका कसे आहात? मग ते म्हणाले इकडे मागे बाग आहे, चल आपण बाग बघूया. मग मी बाग बघायला गेलो. मग लिंब आहेत बघ, त्या लिंबांचं लिंबू सरबत करून देतो तुला. म्हटलं थांबा काका मी घेते. मग त्यांचं फार्म हाऊस होतं 2 खोल्या, तिकडे जाऊन मी आपलं लिंबू सरबत करून घेतलं. मग विषय झाला, काका मला फिश खूप आवडतो, फिश खायचंय. काका म्हणाले घरी ये उद्या, काकूला सांगतो करायला. मी त्यांच्या घरी जेवायला गेले जसं की त्यांचीच मी भाची आहे. आणि त्याच्यानंतर अजून एकदा त्यांनी मला बोलवलं शूटिंगच्या दरम्यान. अजूनही माझे त्यांच्याशी मध्ये मध्ये फोन होतात, कसे आहात काका, काय म्हणताय. हा घरोबा जो आहे ना हा इतका सहज निर्माण होतो. त्यासाठी तुम्हाला बरं आपल्याला शहरात राहून अशी सवय होते ना की मला तुझ्याकडनं जर काही हवं असेल तर मी तुझ्याशी मैत्री करणार. पण निरपेक्ष मैत्री करणं, त्यांची काही अपेक्षा नाही की मी त्यांना फोन करावा का मी त्यांना घरी बोलवावं, काहीच नाही. तिकडे मला तुझ्याविषयी आपुलकी वाटते, आपला माणूस आहेस तू, म्हणून मी तुला प्रेम देणार आहे आणि म्हणून मी त्यांना आदर देणार आहे. हे निरपेक्ष नातं मला वाटतं कोकणात निर्माण होऊ शकतं.
निश्चित आपण पाहतोय कोकणातले लोक फार गोड असतात आणि 19 सप्टेंबर रोजी हा चित्रपट रिलीज होतोय. मात्र त्याआधी संपूर्ण राज्यभरात जोरदार प्रमोशन जे आहे ते सुरू आहे. स्वतः आपण पाहतोय संपूर्ण टीम फील्डवर जे आहे जोमाने प्रमोशनला आली. खरं तर तिची तब्येत आता थोडी खालावली तरी देखील ती सकाळ धरून आपण पाहतोय प्रमोशनसाठी सगळीकडे फिरते. आज आपला आवाजच्या बाप्पाचं देखील दर्शन घेतलेलं आहे. थोड्या वेळाने आणखी काही ठिकाणी तिचे व्हिजिट्स देखील आहे. मात्र संपूर्ण राज्यातील नागरिकांना असेल, प्रेक्षक वर्गाला आपलं हेच आव्हान असेल, 19 सप्टेंबर रोजी कुर्ला टू वेंगुर्ला हा चित्रपट संपूर्ण राज्यभरात प्रदर्शित होतोय. नक्की तिकीट काढूनच तुम्ही थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपटाचा आनंद घ्या आणि एक सामाजिक संदेश देखील या चित्रपटाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तो काय आहे ते तुम्हाला 19 सप्टेंबर रोजीच तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात कळेल. निश्चितच आपण पाहतोय. आज इथेच थांबूया. सेलिब्रिटी गप्पा टप्पामध्ये पुन्हा एकदा भेटूया नवा विषय घेऊन. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज.